हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? तर मी छाया माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर याच्या आधी मी तुम्हाला सिंपल आणि थोड्या म्हणजे ब्लॅक कलरच्या साड्या दाखवल्या. थोड्या नाही, भरपूरच ब्लॅक कलरच्या साड्या होत्या. तर त्या आता एवढ्या साऱ्या साड्या दाखवू दाखवू मी थकली, म्हणून मी थोडी बसली आता खाली. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या जरीकाठाच्या साड्या. खूप म्हणजे साऱ्या साड्या आहेत जरीकाठाच्या पण. तर मग मी सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते माझी पुण्यावरून घेतलेली साडी. आता मी थोडीशी खाली बसून दाखवते, कारण खूप कंबर आणि पाय दुखले. हे बघा, दिसत आहे का असं? का उभी हो?
दिसत आहे.
ही बघा ही साडी. आता जरी काठाच्या एवढ्या काही खोलत नाही बसत मी, काही काही दाखवते तुम्हाला, काही नाही काही. तर हे बघा, हे असे लाल काठा आहे याला, खूप सुंदर काठा आहे याला आणि क्रीम कलर आहे आणि त्याच्यावर असे गोल्डन कलरची प्रिंट काढलेली आहे. थोडीशी बसून दाखवते, समजणार नाही असं, तशी साडी ना खोलून दाखवल्याशिवाय समजत पण नाही. हे बघा, खालून आणि वरून असे लाल कलरचे काठा आहे, वरून छोटा काठा आहे आणि खालून खूप मोठा काठा आहे बघा असा. आणि त्याच्यावर गोल्डन रेड आणि गोल्डन कलरची डिझाईन काढलेली आहे. क्रीम कलर आहे याचा. खूप सुंदर साडी आहे. आणि हा आहे पदर, हा आहे पदर. अशी दिसते ही साडी. खूप सुंदर साडी आहे, पण थोडी हेवी आहे. आणि जरीकाठ म्हटलं तर हेवीच साड्या येतात. आणि हे आहे याच्यावरचं ब्लाऊज. बसून दाखवते म्हटलं, पण ते बसून काही साड्या दाखवता येत नाही. आणि बघा ब्लाऊजची डिझाईन इतकी सुंदर आहे. आणि ह्या साडीला जवळपास 5 ते 6 वर्ष झाले आणि त्याच्यामुळे या ब्लाऊजची बाही आखूडच आहे. हे बघा. आणि जरीकाठावरच्या साडीवर ना, म्हणजे जरीकाठावरच्या साडीवर दुसरे ब्लाऊजच मिळत नाही, म्हणजे खूप प्रॉब्लेम येतो ह्या साड्यांवर ब्लाऊज घेण्याचा. तर हे बघा. हां, तर मग मी तुम्हाला म्हटलं होतं एका व्हिडिओमध्ये की मी मिशोवरून ब्लाऊज पीस बोलवला होता. तर हे आखूड ब्लाऊज मी घालत नाही, तर त्याच्यामुळे मी ह्या साडीवरती एक मी मिशोवरून कापड बोलवला होता. हे बघा, असे ठेवावं लागते. हा साडीचाच हे आहे पॉलिथीन. तर मी मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी मिशोवरून ब्लाऊज पीस बोलवला आहे म्हणून. तर हे मी ब्लाऊज शिवलं त्याच्यावर. बघा, अशी डिझाईन आहे पूर्ण आणि अशी बाही आणि ह्या एका साईडनं गळ्यावरून अशी डिझाईन येते. येत आहे का राणी बरोबर? हे बघा. आणि बाह्या पण किती छान अशा लांब आहे बघा, अशा अशा लांब लांब बाही आहे.
आणि गळ्यावरची पण डिझाईन छान आहे आणि एकदम कलर कॉम्बिनेशन छान झाला. म्हणजे हे बघा, बिलकुल हे बघा, असं बिलकुल मिळतं जुळतं झालं. हे बघा, आहे ना, सुंदर दिसणार आहे ही साडी आणि ब्लाऊज घातल्यावर. आणि ही आहे पर्पल कलर ह्या साडीचा. ही आहे दुसरी साडी पर्पल कलरची. हे बघा, याच्यावर पण छान प्रिंट केलेली आहे गोल्डन कलरची आणि असे बारीक आहे ना असे ते काचा टाईप असं वर्क दिलेलं आहे याच्यावर छोटं छोटं. बघा तुम्हाला. आणि राणी कलरचे याला काठा आहे, दोन्ही साईडनी राणी कलरचे काठा आहे. हे बघा, खालून आणि वरून दोन्ही कलरचे पण काठा आहे. अशी आहे ही साडी. आणि हे जे स्टोन वर्क दिलेलं आहे हे पदरवर दिलेलं आहे स्टोन वर्क. हे बघा, अशी चमकत असेल, दिसत असेल तुम्हाला, हे असं पदरवर आहे. आणि हा आहे राणी कलरचा पदर आणि याला असे <clears throat> सुंदरसे असे गोंदे लावलेले आहे. हे बघा, हे असे गोंदे लावलेले आहे. आणि हे आहे ह्या साडीवरचं ब्लाऊज, लांब बाही आहे आणि ही अशी डिझाईन आहे. पॅच लावलेले आहे इथे दोन, गळा गोलच आहे. आणि हे असं ना वरून अशी म्हणजे आपल्या मानेवरती जी आहे ना ती अशी पट्टी लावलेली आहे ह्या ब्लाऊजला आणि इथे असा पॅच लावलेली आहे आणि लेस लावलेली आहे अशी बाजूनं गळ्याला अशी अशी व्हाईटमधली अशी, म्हणजे त्या साडीला मिळणार अशी सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. ही साडी आम्ही नागपूरवरून घेतली, माझ्या लहान बहिणीच्या लग्नातली आहे ही साडी. हिचा अबोली आणि पिंक कलर आहे, पिंक कलरची आहे ही साडी, मिक्स कलर आहे. ती धूपछाव कलर म्हणते ना तसा कलर आहे याचा, अबोली आणि पिंक कलर. म्हणजे उन्हामध्ये खूप छान शायनिंग मारते ही. याला पण असे गोल्डन कलरचे खाली काठं दिलेले आहे आणि त्याच्यावर अशी राणी कलरची प्रिंट आहे. दोन्ही साईडनी काठं दिलेले आहे असे, हे बघा. आणि असं छान अशी लहरी लहरची डिझाईन आहे. आणि हा आहे राणी कलरचा पदर. असं इतक्या साड्याच्या घड्या कधी कधी आणि हे आहे त्याच्यावरचं ब्लाऊज. पण आता हे ब्लाऊज आखूड आहे <laughs> नाही तर याचा गळा वगैरे पहा, किती सुंदर गळा आहे याचा, पहा सुंदर गळा आहे.
ही ना नेव्ही ब्ल्यू आणि रेड कलरमध्ये येते आणि गोल्डन, पूर्ण नेव्ही ब्ल्यू, गोल्डन कलर आणि रेड कलर अशा आहे ह्या साड्या. बघा, हा आहे पदर रेड कलरचा, त्याच्यावर गोल्डन कलरची प्रिंट आहे आणि हा मधामध्ये आहे नेव्ही ब्ल्यू आणि त्याच्यावर गोल्डन कलरचं पूर्ण असं म्हणजे प्रिंट दिलेली आहे पूर्ण गोल्डन कलरची आणि खाली लाल काठा आहे. आणि हे आहे याच्यावरचं ब्लाऊज, हे लांब बाहीचं आहे. हे बघा, इथून अशी छान डिझाईन केलेली आहे आणि असे हे गोंदे लावलेले आहे. हे गोंदे लावले म्हणजेच मला ब्लाऊज व्यवस्थित राहतात, नाहीतर मग माझ्या खांद्याचा भाग ना व्यवस्थित नाही आहे. कुठलंही ब्लाऊज जरी मी शिवलं तरी ते असं खाली सरकते, त्याच्यामुळं टेलर लोक मला असे गोंदे लावून देतात, त्याच्यामुळे ब्लाऊज असं व्यवस्थित राहते. हे आहे, ही पण अबोली कलरची साडी आहे आणि असे खाली याला नेव्ही ब्ल्यू कलरची काठं दिलेली आहे आणि हा असा पदर आहे, असा हा नेव्ही ब्ल्यू कलरचा पदर आहे, हा असा पदर आहे आणि पूर्ण अबोली पिंक कलरची आहे साडी आणि त्याच्यावरचं हे ब्लाऊज. ही पण ग्रे कलरची साडी आहे. <laughs> ब्लाऊज पडलं खाली. ही पण ग्रे कलरची साडी आहे, ग्रे आणि गोल्डन कलर. ही ना कॉटनमधली आहे, काहीतरी वेगळंच कॉटन आहे, पण खूप छान साडी आहे ही पण, एकदम अशी अंगाला चिपकू चिपकू साडी आहे बघा. आणि लाल कलरची अशी ना बॉबी प्रिंटसारखं आहे याच्यावर. हा आहे पदर, हा पदर आहे आणि अशी हे अशा पद्धतीची साडी आहे. अशा पद्धतीची साडी आहे आणि हे आहे ब्लाऊज. आता हे बघा, आधीचे ब्लाऊज माझे इतके डिझाईन बाज शिवून होते, हे बघा, बघा किती सुंदर आहे. इथे असा पॅच केलेला आहे, लेस लावलेली आहे, पण बाया आखूड आहे. आणि थोडंसं बंद करा आता. बघा, ही पण जरी काठाची साडी आहे. ही आहे पोपटी कलरची, ही मुंबईवरून घेतलेली साडी आहे.
आणि हा आहे हिचा पदर. आता खूप काही खुलं करून दाखवत नाही मी. हा बघा, हा आहे हिचा राणी कलरचा पदर, असा पदर येतो असा. आणि ही मेहंदी कलरची अशी साडी आहे, याच्यावर अशी ही प्रिंट आहे अशी. आणि हा आहे पदर, हा आहे पदर असा. आणि काठावरती असं हे अशी काठ आहे. आता खूप थकली मी त्याच्यामुळं ना साड्या आता हे दाखव. आणि हे आहे त्याच्यावरचं ब्लाऊज, याच्यावर पण पहा किती छान डिझाईन आहे. ही आहे ग्रीन कलरची साडी, एकदम हिरवा कंच कलर आहे ह्या साडीचा. हे बघा, ही असा हिरव्या कंच कलरची साडी आहे आणि असे गोल्डनमध्ये काठ, त्याच्यावर अशी रेड ब्ल्यू कलरची अशी डिझाईन आहे प्रिंटमध्ये. आणि हे पूर्ण अशा कलरची साडी आहे, एकदम सुंदर ग्रीन कलर आहे. आणि हा मरून कलरचा पदर आहे, रेड नाही खूप मरून कलर आहे. आणि त्याच्यावरची बघा अशी डिझाईन आहे. आणि याला असे गोंदे आहे ह्या साडीला, असे असे गोंदे आहे. आता मी इतक्या साड्याच्या घड्या कधी करीन. आणि हे आहे त्याच्यावरचं ब्लाऊज, हे बघा ब्लाऊज, ही ब्लाऊजची डिझाईन, हे बघा किती सुंदर डिझाईन आहे, पहा किती सुंदर डिझाईन आहे. मरून कलरचा ब्लाऊज आहे, त्याला ग्रीन कलरची लेस लावलेली आहे. ही ग्रे कलरची साडी आहे, ग्रे कलर आणि पिंक आणि मरून कलरचं याच्यामध्ये काठ आणि पदर आहे. त्यानिमित्तानं माझ्या साड्या पण खुल्या होऊन गेल्या, कारण भरपूर दिवसाच्या कपाटामध्येच राहते ना. आणि भरपूर दिवस दिवस का महिने महिने आपण घालत पण नाही, कुठे चांगला सण समारंभ असला तेव्हाच आपण जरीकाठाच्या साड्या घालतो, नेसतो, घालतो म्हणण्यापेक्षा सॉरी नेसतो. तर त्याच्यामुळं ना मग या साड्यांना मग असं नाही का कुबट पण वास येते. बघा ही बघा ग्रे कलरची साडी आहे, याच्यावर अशी छान अशी गोल गोल याच्यात अशी प्रिंट आहे आणि हे असे काठा आहे, बघा हे असे काठा दिलेले आहे. आणि हा आहे पदर, हा पदर आहे. एकदाच घातली मी ह्या साडीला, ह्या साडीला 5 वर्ष झाले, ह्या साडीला आणि ह्या ग्रीन कलरच्या साडीला 5 वर्ष झालेले आहे. आता थोडा म्हणजे ह्या साड्या आता खुल्या झाल्या त्याच्यामुळं आता थोड्याशा यांना हवा लागेल, मग याची स्मेल चालली जाईल. आणि हा बघा ह्या साडीवरचा आहे हा ब्लाऊज, हे बघा डिझाईन, बघा डिझाईन ब्लाऊजची किती सुंदर डिझाईन आहे. पण माझ्या ह्या बाह्यांमुळंच ना सगळा काही घोटाळा झाला.
ही येल्लो कलरमध्ये आहे साडी, पूर्ण हळद्या येल्लो कलर आहे, हा हळदी कलर आहे. आणि याला ना मोठे मोठेच काटा, खूप मोठे मोठे काटा आहे. हा ग्रीन कलरचा पदर आहे याला. आता खोलते मी साडी, साडी खोलते मी आता. बघा, साडी प्लेन आहे, म्हणजे खूप प्लेन नाही, आणि अशी एका लाईनमध्ये छोटे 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 बुट्टे आहे आणि ग्रीन कलर आणि त्याला गोल्डन कलरचे असे काठा आहे. खूप सुंदर दिसते ही साडी घातल्यावर. हळदीच्या प्रोग्रामला वगैरे ना अशा साड्या छान दिसतात. बघा, आणि हा आहे पदर, हा आहे पदर. आणि याच्यावरचं ब्लाऊज ना मला खरंच आखूड होते आणि माहीत नाही आता कुठे आहे, तर मी शोधलं पण नाही त्याला, तर म्हणून मी आता ह्या साडीवर हे असं ब्लाऊज शिवलेलं आहे. हे बघा, याची डिझाईन अशी आहे, ग्रीन कलर, पण ना जरी काठाच्या साडीवर ना जरी काठाचाच ब्लाऊज छान वाटतो. पण असं आता पाहिल मिशोवर वगैरे ऑनलाईन मिळेल असा ब्लाऊज तर पाहावं लागेल. हा याच्यावरचा ब्लाऊज पण क्रीम कलरची साडी आहे, क्रीम कलर आणि असे ग्रीन कलरचा हा पदर आहे आणि क्रीम कलरची साडी आहे. हा बघा, हा पदर, हा असा पदर येतो आणि ही अशी साडी आहे. आणि याच्यावर अशी बॉबी प्रिंट दिलेली आहे ह्या साडीवर. हे बघा, मग याचे काठं खूप मोठे मोठे आहे. हे असे काठा आहे, खूप मोठे काठा आहे याचे, ह्या साडीचे. आणि हे आहे ह्या साडीवरचं ब्लाऊज. व्हीच गळा आहे ह्या ब्लाऊजचा. हे बघा, हा व्ही गळा आहे आणि ही अशी बाहीवर प्रिंट आलेली आहे. हे असं आहे ब्लाऊज समोरून असं. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.